सुरवंटराव नावाची इयत्ता तिसरीला जुन्या अभ्यासक्रमात एक कविता होती. तुमच्यापैकी ज्याला ही कविता आठवली असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा. सुरू करूयात. आमच्याशी मुळी कुणी बोलतच नाही, आमच्याशी मुळी कुणी खेळतच नाही. सुरवंटराव उदास झाले, पानेच पाने खातच सुटले. खाऊन खाऊन सुस्त झाले, कोश गुरकटून झोपी गेले. खूप दिवसांनी झोपून उठले, एक मोठे नवलच घडले. उठल्या उठल्या आले खुशीत, हे काय भलतच हे काय अक्रीत. आज मला हे असं काय होतंय, इकडून तिकडे उडाव वाटतंय. पाहतात राव तर जादूच केवढी, पाठीवर फुटलेली पंखाची जोडी. पंख मखमली काळे काळे, त्यावर ठिपके केशरी पिवळे. आता नुसते भरार भरार, फुलांची संगत सुंदर फार. फुलांनी म्हटले या या या, संकोच कसला मध प्या. सुरवंटराव म्हणतात आज आहे तरी काय, जगालाच पंख फुटलेत काय. अतिशय गमतीदार कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. धन्यवाद.